नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की नुकताच प्रकाशित झालेल्या क्वालिटी ऑफ लिव्हिंगच्या भारतीय क्रमवारीत कोणते शहर प्रथम स्थानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हैदराबाद. तर नुकताच प्रकाशित झालेल्या क्वालिटी ऑफ लिव्हिंगच्या भारतीय क्रमवारीत हैदराबाद हे शहर काय प्रथम स्थानी आहे. तर लगेचच आपण क्वालिटी ऑफ लिव्हिंग दोन हजार तेवीस तरी या संदर्भामध्ये जाणून घेऊयात. तर हे जे आहे क्वालिटी ऑफ लिव्हिंग हे कोणी जाहीर करतात? तर महासहा संस्था हे काय जाहीर करत असते. तर तसेच जागतिक क्रमवारीत अव्वल शहर कोणते आहेत बघा, तर व्हिएन्ना हे कुठे आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आहे. तसेच झुरिच तर हे कुठे आहे? तर स्वित्झर्लंड या देशामध्ये आहे. तसेच ऑकलँड हे कुठे आहे? तर न्यूझीलंड या देशामध्ये आहे. तर तसेच भारतीय शहरामध्ये काय अव्वल शहर कोणते आहेत बघा, तर प्रथम क्रमांकावर आहे हैदराबाद, दोन नंबरला आहे पुणे, तीन नंबरला आहे बेंगलोर, चार नंबरला आहे चेन्नई, पाच नंबरला आहे मुंबई आणि सहा नंबरला आहे कोलकाता. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्याने माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये काय सखी सावित्री समिती काय स्थापन करण्याचे निर्देश दिले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्याने माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये काय सखी सावित्री समिती काय स्थापन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्याने दीनदयाळ उपाध्याय कृषी मजदूर का कल्याण योजनेचा शुभारंभ केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, छत्तीसगड. तर छत्तीसगड राज्याने काय दीनदयाळ उपाध्याय कृषी मजदूर करण्याचा काय कल्याण योजनेचा हा शुभारंभ केलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, तेहतीसवा व्यास सन्मान या पुरस्काराने काय कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पुष्पा भारती. तर तेहतीसवा व्यास सन्मान पुरस्काराने काय पुष्पा भारती यांना काय सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भजनलाल शर्मा. तर राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून भजनलाल शर्मा यांची काय निवड करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण राजस्थान या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर राजस्थान या राज्याची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंदरा हिल्स राष्ट्रीय उद्यान, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान आणि रसिस्का राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधी सागर आणि जवाहर सागर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्याने महालक्ष्मी योजना काय सुरू केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तेलंगणा. तर तेलंगणा या राज्याने महालक्ष्मी योजना काय सुरू केलेली आहे. तर लगेचच आपण तेलंगणा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर तेलंगणा या राज्याची स्थापना दोन जाने जून दोन हजार चौदा मध्ये झाली. तसेच त्याचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन आणि राजधानी आहे हैदराबाद. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, मृगवाणी राष्ट्रीय उद्यान आणि महावीर हरिणा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, सिंगूर आणि पोचरम. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चौदा डिसेंबर. तर चौदा डिसेंबरला आपण राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस का साजरा करत असतो. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. आठ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची काय पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. तसेच अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सोळा डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तेवीस डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणता सराव प्रस्थान मुंबई किनारपट्टीवर काय आयोजित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारतीय नौदल. तर भारतीय नौदलचा सराव हा काय प्रस्थान मुंबई किनारपट्टीवर काय आयोजित करण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण भारतीय नौदलाबद्दल जाणून घेऊयात. तर भारतीय नौदलाची स्थापना कधी झाली बघा, तर सोळाशे बारा मध्ये. तसेच कमांडर इन चीफ आहेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, तसेच नौदल प्रमुख आहेत ॲडमिरल आर हरिकुमार. तर हे कितवे आहेत? तर पंचवीसावे नौदल प्रमुख आहेत. तसेच नौदल उपप्रमुख आहेत संजय जसजीत सिंग. तर हे कितवे आहेत? तर सदोतीसावे नौदल उपप्रमुख आहेत. तर भारतीय नौदलाचं मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली येथे आहे. तसेच नौदल दिवस आपण चार डिसेंबरला काय साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, डेव्हलप्ड इंडिया दोन हजार सत्तेचाळीस व्हॉइस ऑफ युथ हा उपक्रम कोणी सुरू केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नरेंद्र मोदी. तर डेव्हलप्ड इंडिया दोन हजार सत्तेचाळीस व्हॉइस ऑफ युथ हा उपक्रम नरेंद्र मोदी यांनी काय सुरू केलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारत आणि दक्षिण कोरिया औपचारिक राजनैतिक संबंध कोणत्या वर्षी काय प्रस्थापित झाले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये. तर भारत आणि दक्षिण कोरिया औपचारिक आणि राजनैतिक संबंध हे काय एकोणीसशे त्र्याहत्तर या वर्षी काय प्रस्थापित झालेले आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.